महाराष्ट्राचं राजकारण सुद्धा कोणत्या वळणाला आहे तुम्हाला माहिती आहे. महाराष्ट्राला हे का घाबरतात? अगदी एका जागेवर फक्त प्रभाव असलेले अशोक चव्हाण आहेत. एकच जागेवर त्यांचा प्रभाव आहे, बाकीच्या जागेवर त्यांचा. मी त्यांच्या शेजारच्या परभणी जिल्ह्यातला आहे. परभणीमध्ये शिवसेना निवडून येतो वर्षानुवर्ष, हिंगोलीत सुद्धा शिवसेना येते. प्रभाव अशोक चव्हाणांचा एकाच जागेवर आहे, पण त्या अशोक चव्हाणांना सुद्धा आटापिटा करून भारतीय जनता पक्षात का घ्यावं लागलं? त्याचं कारण यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे आणि एकेका जागेसाठी यांची लढाई चालू आहे. लोक म्हणतात भाजपाला पर्याय काय? अरे वाईटाला पर्याय द्यायचा नसतो, वाईटाला आधी हाकलायचं असतं. पर्याय चांगल्या गोष्टीला असतो, वाईटाला पर्याय नसतो. उद्या इथे आग लागली एखाद्या बिल्डिंगला, तुम्ही म्हणणार आहात का आगीला पर्याय काय, मग चालू द्या ही आग, असं म्हणणार आहात का तुम्ही? पायाखालची वाळू पूर्णतः घसरलेली आहे. मोदीजींची सगळी भाषणं आहे का पुरेपूर तुच्छता भरलेली असते विरोधी पक्षाबद्दल. कधीही मोदीजींच्या भाषणात प्रेम दिसणार नाही, कोणाबद्दलच दिसणार नाही. स्वतःचा पक्ष, स्वतःची प्रतिमा सोडून. मी कसा सगळीकडे मी, रेल्वे स्टेशनवर मोदी, बस स्टँडवर मोदी, सगळीकडे मोदींचे फोटो, पेट्रोल पंपावर मोदी. दिसत नाही ते एकाच जागी पत्रकार परिषदेत, तिथं कधी दिसत नाही. या देशाची बुद्धी कशी फिरली मला माहिती नाही, पण 117 पत्रकार परिषदा घेणाऱ्या आणि केम्ब्रिजची खरी पदवी असलेल्या माणसाला हा देश मौनी बाबा म्हणतो आणि ज्याची पदवी संशयास्पद आहे त्याला विश्वगुरू म्हणतो हा देश. हे कुठं चाललंय कळायला मार्ग नाही. जय शहा हा मुलगा अमित शहांचा, क्रिकेटची बॅट त्यांनी हातात धरली नाही, तो क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष होतो, ती मात्र घराण्याशाही नसते. ते कसं साजूक चालतं सगळं त्यांचं. आता गंमत आहे, कोकणामध्ये नोटीस की म्हणे तुम्ही प्रक्षोभक बोलू नका. मी म्हणलं अहो कोकणात आमची प्रक्षोभक बोलायला यायचीच गरज नाही, एक वडील आणि दोन छोटी छोटी मुलं पुरेशी आहेत प्रक्षोभक बोलायला. ते रोज प्रक्षोभक बोलतात. पोलिसांना म्हणून मी सांगतो की आम्हाला नोटीस देऊ नका, आम्ही गांधी आंबेडकरांची माणसं आहोत, आम्ही प्रक्षेपक बोलत नाही, आम्हाला जोडण्याची सवय, आम्हाला तोडण्याचं सांगितलं नाहीये त्यांनी, आम्ही माणसं जोडत राहतो, ही आमची सवय. कालचाही निर्णय सुप्रीम कोर्ट काय निर्लज्जपणा एसबीआयचा, ह्या स्टेट बँक ऑफ इंडियाचा निर्लज्जपणा पहा काय. ते परवाच्या दिवशी म्हणत होते की 4 महिने डेटा देणार येणार नाही, म्हणजे इलेक्शनपर्यंत डेटा द्यायचा नव्हता. 10,000 कोटी रुपये भारतीय जनता पक्षाला मिळालेत या इलेक्टोरल बॉन्डमधून, ज्याला सुप्रीम कोर्टने घटनाबाह्य ठरवलं. 10,000 कोटी रुपये मिळाले, ते दाखवायचे नव्हते लोकांना, सांगायचे नव्हते, म्हणून एसबीआयने सांगितलं 4 महिने डेटा येणार नाही. काल सुप्रीम कोर्टचे आसूड ओढला त्यावेळेला मग एका दिवसात डेटा कसा तयार झाला असा प्रश्न आहे. कोण खेळतंय आमच्याशी? इथे बसलेले अनेक लोक पेन्शनर असतील आणि त्यांनी मोठ्या विश्वासाने एसबीआयमध्ये ठेवी ठेवली असतील, स्वतःची पेन्शन ठेवली असेल की ही बँक बुडणार नाही. ती बँक कोणाच्या कच्छपी लागलेली आहे, कोणाच्या नादी लागलेली हे लक्षात घ्या.
आपल्या देशातल्या संस्था दोन व्यक्तींच्या ताब्यात आहेत, त्या लोकांच्या संस्था राहिलेल्या नाहीत. हे एसबीआयने काल सिद्ध केलं. लाज वाटत नाही तुम्हाला? सांगता की डेटा 4 महिने देते नाही, कोर्टाने सांगितल्यावर एका दिवसात म्हणजे तुमच्याकडे तो होता. खरं म्हणजे एसबीआयच्या अध्यक्षाला आत घातलं पाहिजे खोटं बोलण्यावरून, खोटं अफिडेव्हिट दिलं म्हणून. एसबीआयचे वरिष्ठ सगळे आत घातले पाहिजे आणि यांना धडा शिकवला पाहिजे की नोकरांनी नोकरासारखं राहावं, खऱ्या मालकांची चाकरी करावी जनतेची, फुकटच्या भलत्याच मालकांची करू नये. ज्या मोदी शहांची तुम्ही चाकरी करत आहात ते आमचे नोकर आहेत जनतेचे, हे लक्षात घ्या, लोकसेवक आहेत. जेव्हा वागळे साहेबांचं ते प्रकरण झालं ट्विटचं, मला आश्चर्य वाटलं. या राज्याचे गृहमंत्री हे बोलतात, जे स्वतः वकील आहेत, ज्यांना कायदा कळतो, संविधान कळतं, ते देवेंद्र फडणवीस हे बोलतात. देवेंद्र फडणवीस म्हणाले, नाही, हल्ला वाईटच, त्याच्यात शिक्षा होईल, पण वरिष्ठांबद्दल बोलताना म्हणजे काय? म्हणजे उद्या मोदी आणि शहांवर आम्ही बोललो तर तुमचे कार्यकर्ते रस्त्यात खून करणार आहेत का आमचा? काय करणार आहेत तुमचे कार्यकर्ते? एफआयआर झाला होता, वागळे साहेबांना काय शिक्षा व्हायची ते कायदा देईल. तुमचे कार्यकर्ते कोण दगड घेऊन रस्त्यावर येणार आणि कारवर हल्ला करणार? तुम्हाला कोणी तो अधिकार दिला? फडणवीसांनी हे लक्षात ठेवावं की ते फक्त 5 वर्षाचे भाडेकरू आहेत, ते मालक नाहीत आमचे. आणि या मालकांना जेव्हा वाटेल ते भाडेकरूला 1 मिनिटात बदलतील, त्यांना नोटीस द्यायची पण गरज नाही, मतपेटीतूनच बदलून टाकतील, हे लक्षात ठेवा. पण हे जे सत्ताकारण चाललंय बेमुरतखोरपणाचं, उद्धटपणाचं, मुजोरपणाचं, त्याचं कारण आपण यांना सहन करत आलो 10 वर्ष, हे त्याचं कारण आहे. आपण उठाव केला नाही, यंत्रणा सगळ्या वेठीला धरल्या. महाराष्ट्र पोलीस दलात सुद्धा आपल्याला माहिती आहे काय काय चाललंय. पोलिसांनी सुद्धा लक्षात ठेवावं की एक दिवस फडणवीस, मोदी आणि शहा यांचं सरकार जाणार आहे, त्यानंतर तुमची गाठ जनतेशी, हे पण लक्षात ठेवा सगळ्यांनी. हे विसरू नका की आपण नोकर आहोत, नोकरशाही नाही, ते विसरू नये. आम्ही नोकरशाहीत आहोत हे विसरू नये त्यांनी. ती ईडीची अवस्था तशी आहे. ईडी आता एन्फोर्समेंट डिपार्टमेंट राहिलेली नसून ईडी आता इलेक्शन डिपार्टमेंट झालेलं भारतीय जनता पक्षाचं. जे महाराष्ट्रात सगळे गळपटलेले गेले ते सगळे ईडीमुळे गेलेले आहेत. सुरत आणि गुवाहाटीला जे गेले त्यातला एकही निष्कलंक नाही, म्हणून ते घाबरले ईडीला, गळपटत गेले. पृथ्वीराज चव्हाण का नाही गेले? का नाही गेले पृथ्वीराज चव्हाण? संजय राऊत का लढले यांच्याशी? अनेक ठिकाणी मी पाहिलं, सभेच्या आधी नेत्यांचे फोन येतात, वा वा, तुम्ही आमच्या गावात सभा घेताय, फार चांगलं आहे. सभेला नेते येत नाही. काय गंमत! तुम्ही आलात, तुमच्याबद्दल नाही बोलत. आणि कधी कधी अजून उलट होतं, जे सभेला येऊन बसतात तेच नंतर तिकडे गेलेले दिसतात. अशोकराव चव्हाण नांदेडच्या सभेला आले, बसले, सगळं भाषण ऐकलं, नंतर स्टेजवर आले, म्हणलं काय छान मुद्दे झाले, म्हणलं छान वा तुम्ही बसलात खूप वेळ. पुन्हा पाहिलं तर तिकडे दिसले गेले. काय बोलायचं? काय काय दिलं नव्हतं तुम्हाला महाराष्ट्राने? मुख्यमंत्रीपद दिलं, महसूल मंत्रीपद दिलं, सगळं दिलं. काय द्यायचं राहिलं होतं? काय द्यायचं राहिलं होतं सांगा सत्तेत? तुमची जहागीर होती सत्ता, तुमच्याकडे अक्षरशः जहागिरीने आली होती.
तुमच्या वडिलांचा विचार करायचा, काय माणूस होते शंकरराव चव्हाण, एवढाच विचार करायचा. कुठल्या दडपशाहीला झुकणारा माणूस नव्हता. हे तरी हा तरी पण असो. तुम्ही मोदी साहेबांना ऐकलंय ना, खाऊंगा ना खाने दूंगा, खाने वाले हर एक को भाजपा में लाऊंगा, अशी घोषणा होती ती. अजितदादा पण म्हणले काकांनी अन्याय केला वगैरे. अन्याय तुम्हाला कळत नव्हतं तेव्हा तुम्ही राज्यमंत्री झालात, मग कॅबिनेट मंत्री झालात, 3-4 वेळा उपमुख्यमंत्री झालात, आमदार तर पहिल्यापासून झालात, काहीतरी एकदा खासदारही झालात. अन्याय, मी तर म्हणतो असा अन्याय करणारा काका प्रत्येकाला मिळो. किती मोठा अन्याय उपमुख्यमंत्री करणं वगैरे, काय मोठा अन्याय, मोठा अन्याय. असा अन्याय सगळ्यांवर हो, सगळ्यांचं कल्याण होईल. 3 दिवस आधी मोदीजी ये नॅचरली करप्ट पार्टी वगैरे वाटत आहे तुम्हाला सगळं. 70,000 करोड का घोटाला. तिसऱ्या दिवशी निशाताई म्हणल्या तसे उपमुख्यमंत्री. अहो तरुण मुलं म्हणतात राजकारणातली की सर तुमचं काहीतरी चुकतंय, मी जर 70,000 कोटी खाल्ले तर मी पण उपमुख्यमंत्री होऊ शकतो. मोदीजी त्यासाठी सज्ज आहेत, तुम्ही काहीतरी सांगू नका हे भ्रष्टाचार वगैरे. एकही भ्रष्ट महाराष्ट्रातला बाहेर राहणार नाही याची काळजी घेतलेली आहे. मी ऐकलं अजूनही काही लोक वाटेवर आहेत, जाऊ द्या सगळे गेलेले परवडले एकदा, हे गेले ना घाण सगळी साफ होईल. निदान तरुण मुलं ही करतील हो काहीतरी चांगले. जाऊ द्या सगळ्यांना, ज्यांना जायचं त्यांना जाऊ द्या, सगळे पक्ष जाऊ द्या, निर्भय बनून राहील आणि ते त्यांच्या विरोधातच राहणार आम्ही. आणि सामान्य माणसं सगळी ही पण विरोधात राहणार. फडणवीस तर फारच त्यांचं वेगळंच झालंय काय तर, साध्या आवाजात बोलतच नाही तो, नॉर्मल बोलतो ना, ह्या काय चाललं तेही ते किंचाळून बोलतात का काय वाटतं मला आजकाल. काय चाललंय, कोणती माणसं आली सर फडणवीसांच्या शेजारी, कोण आहेत, कोण होती ही माणसं, हे कोण आले अचानक राज्याच्या राजकारणात? कोणीतरी कोणाचा तरी ड्रायव्हर होता तो, काय चाललंय म्हणजे ड्रायव्हर असणार माझा अजिबात आक्षेप नाही, तो अत्यंत सन्मानजनक जॉब आहे. पण ही माणसं कोणत्या संस्कृतीतून आली आणि काय आली हे लक्षात घ्या. ही कोण माणसं आहेत महाराष्ट्राला कळायला तयार नाही. तर नवनीत राणा खासदार त्या तिथले, हनुमान चालिसा सगळीकडे. का बाबा महाराष्ट्रात भीमरूपी म्हणा ना, आमच्याकडे आहे ना भीमरूपी, मराठी भीमरूपी म्हणा ना, हनुमान चालिसाला आमचा विरोध नाही. हे सगळं जे तुम्हाला दिसतंय, कोणीतरी काहीतरी बोलतो काहीतरी, ते पोंक्षेच बोलतात, कधी ते भिडे गुरुजीच बोलतात. ते सगळे गमतीशीर लोक आहेत. ते पोंक्षे तर फारच गमतीशीर माणूस आहे बाबा. ते माझ्यावर एका चर्चेत होते चॅनलच्या, आणि तुम्हाला माहिती आहे मी काही खोडसाळ माणूस नाही, 2010 पासून चॅनल वगैरेवर पाहिलेलं आहे, मी काही खोड्या काढत नाही कोणाच्या, मी सरळ बोलतो, आपला सरळ बॅटनी खेळतो. आता त्या दिवशी काय झालं की माझ्या काही मनात नव्हतं, पण त्या चर्चेत ते नथुराम गोडसे पोंक्षे इतका वेळा उल्लेख आला की मी त्यांना चुकून शरद गोडसे म्हणालो, चुकून म्हणालो. हा त्यांना राग आला, ते म्हणले अहो त्या चौधरींच्या जिभेला काही हाड आहे का, ते मला गोडसे म्हणतात. मी म्हणलं एक मिनिट, गोडसे म्हणल्यावर एवढा राग येतो याचा अर्थ तुमच्यात गांधी थोडा शिल्लक आहे अजून, त्याला वाढ.
काय माणसं ही? सांगलीला रॅली निघते 15 ऑगस्टला. आम्ही तिरंगा मानत नाही हे दाखवणारी रॅली निघते आणि आम्हाला शिकवतात तिरंग्याचं. मोहीम आणतात मध्ये मध्ये, घर घर तिरंगा, हर घर तिरंगा. अरे, आमच्याकडे 42 पासून तिरंगा आहे. तुम्हाला आत्ता कळला 2002ला. तो तुम्हाला आत्ता कळायला लागला काल परवा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने 55 वर्ष, देश स्वतंत्र झाल्यानंतर 55 वर्ष राष्ट्रध्वज कधीही लावला नव्हता स्वतःच्या मुख्यालयात. हे आम्हाला सांगणार घर घर तिरंगा? अरे, आमचे वडील 42 पासूनचे, इथे बसलेले अनेकांचे वडील, आजोबा कोणीतरी स्वातंत्र्य सैनिक होते. आमच्याकडे 42 पासून आहे. तुम्हाला आत्ता कळला तिरंगा काल परवा. तीन युवकांनी जबरदस्तीने जाऊन 2002ला संघाच्या मुख्यालयात तिरंगा लावला. त्याच्यानंतर लावावा लागला त्यांना तिरंगा. हे आम्हाला शिकवणार? आम्ही राष्ट्रवाद त्या लोकांकडून शिकायचा ज्यांनी राष्ट्रपित्याची हत्या केली, राष्ट्रध्वज नाकारला आणि राष्ट्रगीतही नाकारलं, त्यांच्याकडून आम्ही राष्ट्रवाद शिकायचा? महात्मा गांधीची हत्या, राष्ट्रपित्याला मारणारी विचारधारा, ती आम्हाला शिकवणार राष्ट्र म्हणजे काय असतं? क्रिकेटची मॅच जिंकली, मोदीजी हजर. चांद्रयान उडालं, मोदीजी हजर. काही घडो देशात, मोदीजी तिथे असतात. ते चांद्रयान उडालं, ते उडवलं शास्त्रज्ञांनी इस्रोच्या. 2024ची निवडणूक ही मोदी शहा विरुद्ध काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना अशी नाही. 2024ची निवडणूक ही मोदी शहा विरुद्ध आम्ही भारतीय लोक अशी आणि ती अशीच व्हायला पाहिजे. यांचा पराभव आम्ही भारतीय लोकच करणार आणि तो या सगळ्या पापांसाठी करणार, आर्थिक पापासाठी करणार, राजकीय पापासाठी करणार आणि सामाजिक पापांसाठी सुद्धा करणार. 24ला जेव्हा मत द्यायला जाल तेव्हा त्या शूज काढून ठेवलेल्या कबड्डीपटू मुली, त्यांना डोळ्याआड करू नका. कोणीतरी ब्रिजभूषण नावाचा लैंगिक अत्याचार करणारा माणूस, त्याला कोणी सुरक्षा पुरवली आणि त्याला कोणी सेफ ठेवलं ते विसरू नका मतदानाला जाताना. 24ला मतदानाला जाताना तुम्हाला चिन्हाला कोणत्या मत द्यायचं नाहीये. आमका पंजा का तमका ते नाहीये. तुम्हाला लोकशाही आणि संविधान टिकवण्यासाठी मत द्यायचं आहे. लोकशाही की हुकुमशाही आणि राज्यघटना की मनुस्मृती एवढ्या प्रश्नाला तुम्हाला भिडायचं हे लक्षात घ्या. ते जर तुम्ही भिडला नाहीत तर पुढच्या पिढी आपल्याला माफ.